नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी बिग अपडेट, कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना धक्का, तर सरकारचे ग्रॅज्युइटी वाढीवर स्पष्टीकरण, कर्मचाऱ्यांना नियमानुसार लागू नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. या वर्षाच्या सुरुवातीला सरकारने कमाल निवृत्ती ग्रॅज्युइटी पंचवीस लाखापर्यंत वाढवली असल्याची घोषणा केल्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले होते. बँक, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, विद्यापीठे, इतर सरकारी संस्था यातील कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होईल अशी अपेक्षा निर्माण झाली होती. मात्र काही महिन्यानंतर कार्मिक, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन मंत्रालयाने स्पष्ट केले आहे की ही वाढ सर्वांना लागू होणार नाही. संपूर्ण गोंधळाचा ग्रॅज्युइटी इन्क्रीज मुख्य मुद्दा हा तीस मे दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार निर्माण झालेला आहे. त्यावेळी सरकारने कर्मचाऱ्यांसाठी कमाल ग्रॅज्युइटी वीस लाख रुपयापर्यंत पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवण्याची घोषणा केली होती. हा निर्णय एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार असल्याचेही सांगण्यात आले होते. या घोषणेनुसार विविध संस्थेतील कर्मचाऱ्यांनी, ज्यात बँका, P S U, Reserve Bank of India, स्वायत्त संस्था आणि राज्य सरकारी कर्मचारी यांचा समावेश आहे का आणि ही मर्यादा त्यांच्या त्यांना लागू होणार का असाही प्रश्न विचारण्यात आलेला होता. मात्र पेन्शन विभागाने जारी केलेल्या नवीन आदेशानुसार पंचवीस लाखापर्यंतची कमाल ग्रॅज्युइटी केवळ त्या केंद्र सरकारी नागरी कर्मचाऱ्यांसाठी आहे जे दोन विशिष्ट नियमाअंतर्गत येतात, ज्यामध्ये नंबर एक केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियम दोन हजार एकवीस तर नंबर दोन केंद्रीय नागरी सेवा राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत ग्रॅज्युइटी पेमेंट नियम दोन हजार एकवीस. या नियमात न येणाऱ्या कर्मचाऱ्यांना हा लाभ उपलब्ध होणार नाही असे आता स्पष्ट करण्यात आलेले आहे. या नियमामुळे आता सार्वजनिक व ग्रामीण बँका, port trust, R B I, विविध स्वायत्त संस्था, विद्यापीठे आणि राज्य सरकारचे कर्मचारी मात्र यातून आता वगळले गेलेले आहे. या स्पष्टीकरणामुळे अनेक कर्मचाऱ्यांच्या अपेक्षांना धक्का बसला असून केंद्र सरकारी नागरी सेवकांनाच आता या वाढीव मर्यादेचा लाभ मिळणार असे आता स्पष्ट करण्यात आलेले आहे.